मगाशी पाहिजे होता हा सगळा. हम्म.
घरात येईल सर्व. घरात आला.
चौधरी मामे की
जय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ए दे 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 तिला घंटी दे, तिच्याकडे दे.
मोरया. ए, इथे इथे
आरती कुठं आहे?
हे बघ.
आरती द्या.
हा.
इथे तू इथे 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 इथं.
आरती नंतर, पहिले मोबाईल.
हा हा, असा असा असा.
तिने स्वतःलाच टिक्का लावलाय बघ.
<laughs>
गणपती बाप्पा
मोरया.
काय केला?
छकुड जा. व्यवस्थित पाहिजे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
थोडं फोटो काढ, फोटो काढ. मंगल मूर्ती.
वहिनी काढते.
मोरया.
बाबा, एक क्रेडिट लिहिली आहे या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मस्त मूर्ती दिली, मूर्ती मस्त दिली.
मोरया.
गणपती बाप्पा.
चला, जय जय रघुवीर समर्थ.
टायगर.
ओम नमो नारायण. ओम गणगणपताय नमः.
दे धर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समं निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा.
अरे हो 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 जरा
कुंद या शुभ्रवस्त्रावृता या विनावदंड मंडित या श्वेत पद्मासना
आता तुम्ही
थांब
या ब्रह्मा
स्थापना करा,
थांब थांब.
सर्वप्रभुदेव सदा सामान्य भगवती निषेधाड सर्व मंगल शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
आम्ही येतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
मोरया बोल. गणपती बाप्पा
मोरया.
अरे कोणाला रे कोणाला?
मंगल मूर्ती.
कसा वर दाखवायचा असतो. हम्म, चला.
निमरनचा वाघ आला.
गणपती बाप्पा
अरे ही शान कोणाची?
मोरया.
लालबागच्या राजाची.
चला.
भाविकांना नम्र विनंती, भाविकांना नम्र विनंती.
गणपती बाप्पा.
मम्मी, स्थापना करून घ्यावी. आम्ही येतो आता. आता काय आमचं काम झालेलं आहे.
कशाला येतो त्या दागिने कोण घालील?
हे भाऊ आहे ना.
वीस चालू कर. हा, गणपती बाप्पा आला.
हा, तिथं तिथे खायला बघा, तिथं खायला बघतोय, काय करशील? अरे आप- आपल्या घरात हाय.
आता चांगलं व्यवस्थित कर पाठवून.
काय तिथं मी जाऊ शकत नाही, तो असेल तर मी तिथे हलवू घुसू शकत नाही, असं आहे ते.
अरे नाही तर हाय बघ खालती, अं, त्या किचनच्या खाली.
तिने स्वतःने टीका लावला, स्वतःने टीका लावला.
Swara, Swara,
सामान कुठं गेला असं काय समजत नाही.
अगरबत्ती लागेल हाताला. ठेव.
मामी फोन आला.
तुम्ही पेटवा, तुम्ही पेटवा.
हो रे, तू काय, तू पण तसाच काय?
दुर्वा दे सोनू बाप्पाला, बाप्पाला दुर्वा दे. क्यूट आहे ना?
ज्वेलरी घालायची आहे?
किती क्लास?
किती करायचं मग? नाही करायचं.
किती करायचं?
गण
सुरुवातच्या दागिन्याने आता त्याला आम्ही रेडी करणार आहोत. हा असा आमचा दोन हजार पंचवीसचा बाप्पा आलेला आहे शंकराच्या पिंडीसोबत. ब्लॉग
शंकराच्या पिंडीसोबत हा कुठला शब्द आहे? शिवलिंग.
सोबत आलेला आहे.
तिकडून तिकडून.
खूप छान अशी मूर्ती आलेली आहे.
हा दीड फुटाला पण नाही होत.
ए, थांब रे, थांब थांब. कीप this out down आहे.
असं आहे ना हा
हम्म.
तुला दादा.
मूर्ती नाही बरोबर बनवतो.
दादा तुला दादा.
परफेक्ट आहे.
असं परफेक्ट असेल.
काय ग मम्मी, दादा गेला बघ, दा- जय बाप्पाचा बा आशीर्वाद हात.
पण
गरम होत असल्यामुळं कोडीची लेक अशी एसी समोरच बसली होती. नंतर खेळता खेळता पाय सटकून लेक डोक्यावरच पडली आणि असं टेंगूळ आलं आणि त्यावर मम्मीने अशी हळद लावली. लेकीला त्या दुखण्यापेक्षा इलाजच भयंकर वाटत होता.
मुकुट आणलायस का तिथं?
आणि माझी बायको स्ट्रॉंग आहे म्हणल्यावर तिने असं हसून दाखवलं. सकाळी उठल्यावर पाहिलं तर देवबाप्पांनी आमचं टेंगूळ पळून लावलं होतं. म्हणून देवबाप्पासाठी हार आणायला गेलो आणि घरी आल्यावर गंध लावून देवपूजा.
वाव, मुकुट शिवाय शोच नाही.
बघ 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 ते.
घेऊन जावं.
काय बाहेर असं
नाही, बाहेर वगैरे काय नाही, फक्त घेऊन जायला लागेल.
घेऊन जायला लागेल.
कोण पार्थ वगैरे असं लाईन लावता शक्यतो मला वाटतं असेल का नसेल.
चला धूप बीप करू दे मला. चल बाजूला. एकवीस दुरांची दुर्वांची जुडी त्याच्या हातात द्यायची असते.
मी इथे ठेवतो आपलं. हां.
काय नाही ते पहिल्यापासून
हां हां.
या ना व्हिडिओ.
नको लिहून घ्यायचं.
काय तुझी कॉलेज?
काय काय नंतर अगरबत्ती स्टँडमध्ये लागत नाही अगरबत्ती. हे धूप पण नकली आहे, पेटतच नाही. म्हणजे हे मध्ये मध्ये येतात ना. या आता सगळ्यांनी याचा फोटो काढा.
बबलू ये. कोणी थांबा.